नमस्कार मंडळी, मी स्मिता. तुम्हाला हे नेता येणार नाही. अहो पण आम्ही सिनियर सिटीझन आणि बाहेर टॅक्सी मिळत नाही आहे. आज गणेश विसर्जन आहे ना, टॅक्सी मिळत नाही, रिक्षा मिळत नाही, म्हणून आम्ही मेट्रोला आलो आहे. नवरोजी म्हणाले, मी लेकाला फोन करतो, तो येईल आता पहाटे 5 वाजता. पण मेट्रोवाला ऐकेना. आम्ही त्या गणपतीच्या दिवसात वेंगुर्ल्याहून फिश आणलं होतं आणि ते फिश मस्त ताजं आणि अक्षरशः इतका माझा जीव आहे त्याच्यावर, पण ते मला फेकून द्यावं लागलं. मी अक्षरशः झाडायला येणाऱ्या लोकांना ते देऊन टाकलं.